आजच्या काळात सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओंचं प्रमाण वाढत चाललंय. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत अनेक जण सोशल मीडियाच्या आहारी गेले. सोशल मीडियावर आपली कला सिद्ध करून अनेक इन्फ्लुएन्सर यशाच्या शिखरांवर पोहोचले, परंतु काही जण याचा वापर अगदी थिल्लरपणा करण्यासाठी करतात. अनेकदा सोशल मीडियावर डान्स व्हिडिओ व्हायरल होताना आपण पाहतो. कधी मेट्रो डान्स तर कधी सार्वजनिक ठिकाणी, कधी रस्त्यांवर तर कधी उंच डोंगरावर फक्त प्रसिद्धी मिळावी यासाठी स्वतःच्या जीवाशी खेळून अशा ठिकाणी लोक व्हिडिओ करत असतात. अशा व्हिडिओंमुळे अनेकांच्या जीवावर बेतलेलं आपण ऐकलंच आहे. आता असाच एक जीवघेणा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. एक महिला एका उंच ठिकाणी डान्स करायला गेली आणि घसरून पडली. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओत एक महिला टेकडीसारख्या उंच ठिकाणी डान्स करताना दिसते. साडी नसून ही महिला अगदी टेकडीच्या टोकावर जोरजोरात डान्स स्टेप करते. डान्स करताना अचानक टेकडीवरचा काही भाग कोसळतो आणि ती घरंगळत खाली पडते. खाली पडल्यानंतर या महिलेच्या संपूर्ण अंगाला माती लागते, पण पडल्यावर रडायचं सोडून ही महिला चक्क हसायलाच लागते. यावरून कळतं की तिला जास्त लागलं नसावं. जास्त ठिकाणी खडकाळ भाग नसून मातीचा भाग असल्याने महिला जीवघेण्या प्रसंगातून वाचली. दरम्यान अशा प्रकारे रील करताना अनेक जण आपल्या जीवाला मुकलेत. रीलच्या नादात असे अनेक प्रसंग घडलेल्या बातम्या दररोज येत असूनही आज लोक स्टंट करत आपल्या जीवाशी खेळतात. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओवर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.